पालका सोडी सुदर्शन.
ये भगवंता ये ये, तुझ्याकरता मी काय आहे, मला या संसारातून काय कर, मला आनंद दे, मला अतिशय बरं वाटलं तू शस्त्र घेतलंस ना, आता माझं शस्त्र मी आता इथून लढाई मी पुढे करणार संपली माझी.
मुक्त कर. नाही. आणि आता माझा वध कर.
डोळ्यातून अश्रुधारा व्हायला कोणाच्या?
पितामह भीष्मांच्या.
माझा पितामहाच्या. ये भगवंत शस्त्र घे, मला याच्यातून काय कर,
मुक्त कर.
मारून टाक मला, बस माझं तेवढंच भूमिका होतं की तू शस्त्र घ्यावंस आणि तुझ्या हस्ते मला काय यावं, मरण.
मला मरण यावं.
अर्जुन तुझा जरी भक्त असला तरी अर्जुनापेक्षा श्रेष्ठ कोण आहेस? तू आहेस.
तू
तुझ्या हस्ते मरण यावं. तुकाराम महाराज म्हणतात शेवटचा दिवस गोड व्हावा, विठ्ठल येत देखत नाही. मरता मरता समोर मग भगवंत असावा आणि मग आपल्याला मरण यावं, अशासारखं श्रेष्ठ मरण आमच्या मरताना कोणतरी मरतो ते, पण ते येण्याकरता सतत काय पाहिजे आपल्याकडे, त्याचं चिंतन पाहिजे.
नामस्मरण पाहिजे, चिंतन.
त्याचं काय पाहिजे? नामस्मरण पाहिजे. आणि म्हणून भीष्माचार्य शरण गेले आणि म्हणाले माझे मान काय कर, बुडव. आता कोणाला बोलतायत?
श्रीकृष्ण भगवंताला जगन्निवासन
जगन्निवासा भगवंताला. त्यावेळेला भगवंत जागावर आले. मग मग शस्त्र काय केलं, मारलं नाही का?
बाजूला घेतला, अर्जुनाला पाठवलं.
हा, अर्जुनाला मारलं नाही, पण प्रतिज्ञा काय केली, अजून लढाई होणार आहे पुढे. पण काय सांगतात, काय होतं आहे
सावध होऊन पाहे अर्जुन मग धावला उडी टाकून, हरिजगनी मिठी घालून धरिले चरण आवडी. पार्थास झिडकारी श्रीधर मने सोडी मज छेदितो शिर, चरण सोडी सुभद्रा स्तवन फार करीत.
काय सुंदर वर्णन केलंय. पारथ सावध झाला, बघितलं हा आपला सारथी काय झालाय, चक्र घेऊन धावलाय कोणावर, भीष्माचार्य धावत धावत गेला.
भीष्माचार्य
अर्जुन त्याची पाठ पकडली, नाही रे बाबा तू नको मारू कोणाला, तू काय बोललाय शस्त्र धरणार, त्याला झिडकारलं, चल तुला मारतो त्याला मी मारल्याशिवाय.
धरणार नाही. चाल तू बाजूला, मी आज मारणार.
प्रसंगाचं काय केलंय, सुंदर वर्णन केलंय, सुंदर कवी.
हा, वर्णन केलं चांगलं मस्त.
एका बायकाने पकडलंय कोणी अर्जुनाने की मारू शस्त्र तू घेऊ नकोस, आणि हा बोलला नाही नाही तुला मारतो त्याला मी मारल्याशिवाय आहे ना.
नको तू शस्त्र घेऊ नकोस, राहणार नाही.
भगवंत कसं आहे, मग त्याला सावध करतात कोण, अर्जुन. तुम्ही काय बोलले,
शस्त्र हाती घेणार नाही.
हा सावध करतात. त्यावेळेला काय होतं ऐका.
माझे हाती कंसारी हे कौरवदळ संहारी, भीष्मास मारवी यावरी चला रथावरी श्रीरंगा. ऐसे अर्जुन अनुवादन हाती धरून रुक्मिणी जीवन, निज रथावरी बैसून आपण वरी आरुढला.
हा आणि मग बघा त्याचा पाया पडला, अरे बाबा तुमच्या हातून तुम्हीच माझ्या त्या सगळ्यांना कौरवांना काय करा, मारा. तुम्हीच जर मारला तर माझं नाव तुम्ही मला सांगितलं तुझ्या हस्ते मी सगळ्यांना काय करणार आहे, असं पाया पडल्यानंतर भगवान काय झाले?
मारणार.
शांत झाले.
शांत झाले.
धरलं भगवंताला आणि आपल्या रथावरती आणून काय केलं? बसवलं. कुणी? अर्जुनाने.
अर्जुनाने.
अध्याय संपतो. असं काय काय अध्यायामध्ये थोडं थोडं ऐकलं आपण काय करणार आहोत? श्रवण करणार. चला पुढे.
हरीचे इच्छे करून जाना सुदर्शन गेले स्वस्थाना. मग अर्जुन वर्षित बाणा सहस्रवदना लेखा नवे. प्रलय विजे समान झळके गांडीव शरासन प्रचंड चाप टंक तोरण शरी व्यापिले कौरव. नाना शस्त्रांचे मार कौरव करीते झाले अपार. तोमर शक्ती पाशचक्र मुदर पट्टिश असविता.